नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाच्या अपडेटविषयी. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आता एक महत्त्वाचा मुद्दा पाहूया. गेल्या महिन्यात म्हणजे ऑगस्टमध्ये लाभार्थ्यांचे पैसे 7 ते 8 तारखेला जमा झाले होते, पण या महिन्यात थोडी गडबड आहे, कारण सलग सुट्ट्या आल्या आहेत. 5 सप्टेंबरला ईदची सुट्टी, 6 सप्टेंबरला गणेश विसर्जन आहे, 7 सप्टेंबरला रविवार आहे आणि 8 सप्टेंबरला सोमवारी बँक हॉलिडे आहे. म्हणजे सलग सुट्ट्या आल्यामुळे सरकारकडून पैसे पाठवले गेले तरी बँकेला ते प्रोसेस करण्यात थोडा उशीर होऊ शकतो. यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यात काही दिवसांची उशीर होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अनेक जणांचा एकच प्रश्न आहे, यावेळेस आपल्याला थकीत अनुदान मिळणार का, की सरकारने जाहीर केलेलं वाढीव अनुदान मिळणार आहे का? पण याबाबत आतापर्यंत कुठलाही अधिकृत निर्णय सरकारकडून किंवा सामाजिक न्याय विभागाकडून आलेला नाही. म्हणूनच या महिन्यात तुम्हाला नेहमीप्रमाणे जे रक्कम 1500 मासिक अनुदान आहे तेवढेच पैसे मिळणार आहेत. थकीत अनुदान किंवा वाढीव रकमेबाबत कोणताही आदेश आलेला नाही. एकदा तरी सरकारकडून किंवा विभागाकडून अधिकृत अपडेट आली की आम्ही लगेच ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. मित्रांनो, आता एक गोष्ट नीट समजून घ्या, आपल्या अनुदानाच्या रकमेची प्रक्रिया कशी होती. सर्वप्रथम सामाजिक न्याय विभाग DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून बँकेला पैसे पाठवतो. त्यानंतर बँक त्या रकमेचं प्रोसेसिंग करून ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करतील. इथे एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर त्या दिवशी बँकेला सुट्टी असेल तर हे प्रोसेसिंग थोडं उशिरा होतं, म्हणजेच तुमच्या खात्यात पैसे येण्यास थोडासा डिले होऊ शकतो. पण काळजी करण्यासारखं काही नाही, कारण अनेक वेळा सुट्टीच्या दिवशीही पैसे खात्यात आलेले आहेत. म्हणजे सुट्टी आणि पैसे जमा होणं याचा नेहमीच थेट संबंध असतो असं नाही. मित्रांनो, आता मुख्य प्रश्नाकडे येऊया. सप्टेंबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात नेमके कधी जमा होतील? तर या महिन्यातील परिस्थिती लक्षात घेता 5 सप्टेंबरपासून ते जास्तीत जास्त 8 सप्टेंबरपर्यंत अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, ही फक्त शक्यता आहे. अधिकृत तारीख एकदा पोर्टलवर अपडेट झाली की मग सर्व काही 100% स्पष्ट होईल आणि तेव्हाच नेमकं सांगता येईल. मित्रांनो, आता लाभार्थ्यांनी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवली पाहिजे, सरकारकडून येणारे अपडेट्स हे दररोज टीव्हीवर येत नाहीत, म्हणून तुम्ही दर 2-3 दिवसांनी तरी अधिकृत पोर्टल किंवा वेबसाईटला भेट द्या. सरकारी माहिती स्वतः तपासणं सगळ्यात योग्य आहे. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा माहिती शोधायला अडचण वाटत असेल तर काळजी करू नका, कारण अशी सर्व अधिकृत माहिती आम्ही आमच्या चॅनलवरून तुम्हाला लगेच पोहोचवत राहू. मित्रांनो, आता थोडक्यात सारांश बघूया. सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये अनुदान हे 5 ते 8 सप्टेंबर दरम्यान तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. थकीत अनुदान किंवा वाढीव रकमेबाबत आतापर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही, म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण एकदा का सरकारकडून अधिकृत माहिती पोर्टलवर आली तर ती सर्वात आधी आम्हीच तुम्हाला कळवू. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि शेती व सरकारी योजनांच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून अपडेट्स आणि माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला लिंकवर जाऊन क्लिक करून तपासा.
तसेच दररोजच्या ताज्या अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, त्याचा लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.